परमेश्वरा, वाचव रे या समाजाला, अशी वेळ आलेली आहे. संपदा मुंडे या डॉक्टरचा बळी गेला आहे, त्यासाठी सर्वस्वी जबाबदार तो कोण माजी खासदार निंबाळकर, रणजित सिंग निंबाळकर आहे. त्याच्या भोवती फास आवळला पाहिजे, त्याला फाशी दिली पाहिजे, तरच या समाजाला सुखी जीवन जगता येईल. कारण निंबाळकर सारखे नराधम, 90% नराधम आमदार, खासदार, मंत्री होऊन सरकारमध्ये बसलेले असतात आणि हेच आम समाजातील नागरिकावर दहशत, हुकुमशाही, दादागिरी, अन्याय करत असतात आणि या अन्यायाला कशी तरी तडजोडीत आम समाजातला नागरिक जगत आहे. त्यामुळे समाजाला वाचवणारे आता कोणतीही सिस्टम राहिली नाही. संपदा मुंडे हिला ना मुख्यमंत्री वाचू शकला, ना DSP वाचू शकला, ना माननीय अण्णा हजारे यांनी केलेला माहितीचा अधिकार वाचू शकला. तिने निर्णय घेतला किंवा तिचा बळी गेला ह्याचा तपास होणे शक्य नाही, याचा SIT तपास संपूर्ण होऊ शकत नाही आणि कोणत्याही तरतुदीनुसार आत्ताच्या सिस्टममध्ये अशी काही तरतूद नाही की निंबाळकरला फाशी झाली पाहिजे. निंबाळकरला फाशी करण्याची तरतूद निर्माण होणं गरजेचं आहे, जेणेकरून 90% नराधम राजकारण सोडून हिमालयात पळून जातील. असे नराधमाला जर आमदार, खासदार, मंत्री केलं तर समाजाचं काही खरं नाही. समाज हा भरडल्या जात आहे, अन्याय सहन करत आहे आणि संपदासारखी बळी जात राहणार, याच्यामध्ये कोणतीही गुंजाईश नाही. मग आता काय केलं पाहिजे? परमेश्वराचा धावा केला पाहिजे. कोण सर्व समाजाचे जे परमेश्वर असतील, राम, रहीम, अल्लाह, येशू, ह्या सर्व समाजाच्या नागरिकांनी धावा केला पाहिजे की या भारतीय समाजाला वाचवणारी एखादी संस्था पाठव. आम समाजाच्या नागरिकांच्या हृदयातच तुम्ही वास केला पाहिजे. परमेश्वराने अवतार घेऊन आलं पाहिजे, परमेश्वराने समाजाच्या रूपाने अवतार घेऊन आलं पाहिजे आणि यासाठी अशा नराधमांना फाशी देण्याची सिस्टम तयार करण्याची गरज आहे आणि ती तयार करण्याची धमक फक्त सैनिक समाज पार्टीकडे आहे. मग आम समाजातल्या नागरिकांनी परमेश्वर आहे किंवा नाही तो शोधत बसण्यापेक्षा तुमच्यामध्ये जागृत झालेला, तुमच्याद्वारे अवतार घेतलेला परमेश्वर यांनी या समाजाला वाचवण्यासाठी सैनिक समाज पार्टीच्या उमेदवारांना ताकद दिली पाहिजे, जेणेकरून आपण ही सिस्टम तयार करू शकतो. आम समाजातला नागरिक हा स्वतंत्र ना भारतात जगू शकतो आणि अन्यायाविरुद्ध लढू शकतो. ह्या सिस्टम याच्यामध्ये मुख्यमंत्र्याला पत्र देऊन उपयोग नाही ना कोणत्या अधिकाऱ्याला पत्र देऊन उपयोग नाही, कारण ते उदाहरण समोर आलेलं आहे. ह्या संपदा मुंडे डॉक्टरांनी पत्र दिले, परंतु त्याचा काही उपयोग झाला नाही आणि त्या शेवटी तिचा बळी गेलेला आहे. आणि ही सिस्टम जी आहे, ही निंबाळकरची सिस्टम ही काही एकट्याची नाही, ही महाराष्ट्रात तमाम गुंड प्रवृत्तीच्या नराधमांची सिस्टम आहे. साखर कारखाने खोलायचे, त्याच्यावर मजूर बोलवायचे, मजुरांना मुकादम बोलवायचे, त्यांच्याकडून पैसे फिटले नाही मग वसुली करायची, पोलीस स्टेशनला हाताशी धरायचं, पोलीस अधीक्षकाला हाताशी धरायचं आणि या गोरगरिबावर अन्याय करायचा आणि गोरगरिबांना टॉर्चर करण्यासाठी तिला फिटनेस सर्टिफिकेट देण्यास भाग पाडायचं आणि तिने जर फिटनेस सर्टिफिकेट देण्यास नकार दिला तर तिचा असा बळी जाणार. हे त्रिकालाबाधित सत्य आहे. हे वाचवण्याचं काम आता कोणत्याही सिस्टमकडे नाही, पोलिसाकडे नाही, न्यायालयाकडे राहिलेलं नाही, कारण हे सर्व सिस्टम घाणेरडी झालेली आहे, नासलेली आहे. हिला दुरुस्त करण्याचं काम फक्त परमेश्वराचं उरलेलं आहे आणि परमेश्वराने स्वतः येऊन आम समाजातील नागरिकांच्या रूपाने जन्म घेऊन या सैनिक समाज पार्टीच्या हातात ही सिस्टम तयार करून दिली पाहिजे. आणि ही सैनिक समाज पार्टीची एक अशी कॅपेबल सिस्टम तयार करणार आहे की निंबाळकर सारखे 90% नराधम कुठेही लपले, आमदार खासदार झाले, मंत्री झाले तर त्यांची कृत्याची फळं त्यांना, त्यांची शिक्षा त्यांना देऊ शकेल अशी सिस्टम करणाऱ्या सैनिक समाज पार्टीमध्ये ताकद निर्माण करून द्यावी म्हणून परमेश्वराला आम समाजातील नागरिकामार्फत प्रार्थना करण्यात येत आहे. धन्यवाद. भारत वर्ष की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.